तर मुंबईच्या metro 1 मार्गावर तांत्रिक बिघाड झालाय. घाटकोपर ते वर्सोवा metro मार्गावर बिघाड झालेला आहे असं समजतंय. मुंबईच्या metro 1 मार्गावर तांत्रिक बिघाड झालेला आहे. घाटकोपर ते वर्सोवा metro मार्गावर हा बिघाड झाल्याचं समजतंय. तांत्रिक बिघाड झालेला आहे अशी माहिती सध्या समजते. वर्सोवाकडे जाणाऱ्या metro रखडलेल्या आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. नंदकिशोर, नेमकं काय अडचण आलेली आहे, काय बिघाड झालेला आहे आणि कधीपर्यंत आता सेवा पूर्ववत होईल?
नक्कीच जर पाहायला गेलं तर मुंबईतील metro 1 जे आहे त्यामध्ये तांत्रिक बिघाड जी आहे ती समोर आलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण वर्सोवाकडे जाणार म्हणजे अंधेरी वर्सोवाकडे जाणारी ज्या गाड्या आहेत त्या सध्या थांबवण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जी metro च्या वरती जी ओव्हरहेड वायर असते त्या वायरमध्ये एकंदरीत बिघाड झाल्याने या संपूर्ण गाड्या आता रखडलेल्या पाहायला मिळतात. अवघ्या काही वेळात हा संपूर्ण बिघाड आहे तो काढण्यात येईल असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येते. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर वर्सोवाकडे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या सध्या थांबलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.